बंदा ये बिंदास है चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
मित्रांनो नमस्कार. पूर्वी 70 ते 80च्या दशकामध्ये चित्रपट काही अशा आले जे राजे आणि राजवाडे यांच्यावर अवलंबून असायचे. म्हणजे राजा लढाईसाठी म्हणा किंवा काही कामानिमित्त बाहेर जायचा तर तो आपले प्रधान किंवा सेनापतीवर जबाबदारी द्यायचा आणि बाहेर जायचा. कुटील नीती आखून प्रधान अथवा सेनापती त्या राज्यावर कब्जा करायचा आणि जेव्हा राजा परत यायचा तेव्हा त्याला कळलं असतं की आपण बेदखल झालोय. काहीशी अशी स्थिती ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत घडली आहे हे निश्चित. नमस्कार, मी अमित जोशी, I love Goregaon बंद आहे बिंदासाईच्या माध्यमातून आज रविवार तुमच्या समोर आलोय. गेल्या आठवड्यामध्ये म्हणजेच या 4-5 दिवसापूर्वी दोन गोष्टींची चर्चा महाराष्ट्राच्या जनतेमध्ये जोरदार होती. त्यापैकी पहिली म्हणजे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा देण्याची केलेली घोषणा. त्याच्यावरनं अनेक वादंग म्हणा, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी स्वागत केलं. जनतेमध्ये काहीशी नाराजी होती, विरोधकांनी टीका केली. मला विचाराल तर राज ठाकरे यांनी चुकीचं काही केलं असं मी म्हणणार नाही, कारण प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याची एक ताकद असते म्हणा, त्याला बळ हवं असतं. जर महायुतीमध्ये राज ठाकरे यांना बळ मिळणार असेल तर ते स्वागतार्ह आहे, कारण प्रत्येकाला आपला पक्ष हा वाढवायचा असतो. त्यातच गेल्या 10 वर्षापासून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी जे चढ उतार पाहिलेले आहेत ते पाहिल्यानंतर जर कदाचित त्यांना वाटलं असेल की महायुतीसोबत जाऊन आपला पक्ष उभारी घेऊ शकतो, भरारी मारू शकतो आणि त्यांनी त्यात जर त्यांची साथ दिली असेल तर त्यात काही चुकीचं नाही. दुसरी जी गोष्ट चर्चेची होती त्यामध्ये सर्वात महत्त्वाची चर्चा होती नरेंद्र मोदी यांच्या सभेची. नरेंद्र मोदी महाराष्ट्रात आले, ठीक आहे, आले ते आले. आल्यानंतर त्यांनी काय सांगितलं तर उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही नकली सेना आहे. खटकलं कुठेतरी, म्हणजे माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला म्हणा किंवा महाराष्ट्रातील जनतेला किंवा जे शिवसेनेवर बाळासाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करतात त्यांना कुठेतरी खटकलं. ठीक आहे, नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रात यावं, भाषणं करावी, आपण काय कामं केली, आपण विकासाची किती कामं केली, महाराष्ट्राला काय भरभरून दिलं नाही दिलं याचा त्यांनी पाढा वाचणं आवश्यक आहे. पण आता ते बाजूला राहिलंय. अमित शहा असो, नरेंद्र मोदी असो, देवेंद्र फडणवीस असो, बावनकुळे असो, ही मंडळी जेव्हा ही सभेवर व्यासपीठावर येतात तेव्हा फक्त उद्धव ठाकरे यांना टार्गेट करतात. त्यातच आता अमित शहा आणि मोदी असं म्हणतात की उद्धव ठाकरे यांची जी सेना आहे ती नकली आहे. तर मला असं विचारायचं आहे की जर उद्धव ठाकरे यांची सेना नकली आहे म्हणजेच बाळासाहेब ठाकरे यांच्या वारसदारांची जी सेना आहे ती जर नकली आहे तर ज्यांनी पाठीमध्ये खंजीर खुपसला त्यांची शिवसेना असली आहे का? हजम होणारी गोष्ट नाही. महाराष्ट्रातील जनता म्हणते की मोदीजी आप कहना क्या चाहते हो, त्याला कारण असं आहे की कोणी हा विश्वास ठेवणार नाही. शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंचीच आहे. बाळासाहेब ठाकरेंनी अतिशय मेहनत करून 1965 पासून ते 95 वर पहिल्यांदा सत्ता येईपर्यंत 30 वर्षाचा जो संघर्ष केला तो खरंच कौतुकास्पद आहे. ते एऱ्या गोवाळ्याचं काम नाही जे आज राज ठाकरे करतायत, जे आज राज ठाकरे अडचणीतून पुढे जात आहेत, तीच काहीशी अडचण ही बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला होती. बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना नावाचा जो वृक्ष आहे तो मेहनतीने वाढवला आणि हा वृक्ष वाढवताना त्यांच्यासोबत त्यांनी भाजपला घेतलं. आज महाराष्ट्रामध्ये शिवसेनेमुळेच भाजपचं जे काय अस्तित्व आहे, आज ठीक आहे मोदींचा करिश्मा 2014 नंतर चालला, त्यानंतर गेली 10 वर्ष हा मोदींचा करिश्मा आहे महाराष्ट्रात. पण बाळासाहेब ठाकरे जेव्हा हयात होते 2012 पर्यंत, तोपर्यंत चलती होती ती बाळासाहेब ठाकरे यांची, त्यांच्या वक्तृत्वाची, त्यांच्या नेतृत्वाची. कारण बाळासाहेब ठाकरे यांनी सुरुवातीला मराठीचा मुद्दा हाती घेतला, मराठी माणसावर प्रेम केलं, मराठी माणसासाठी काम केलं. त्यानंतर 1992ला ते हिंदुत्वाकडे वळले. 1993ला जेव्हा बाबरी पाडली गेली तेव्हा हो ती माझ्या शिवसैनिकांनी पाडली आणि त्याचा मला अभिमान आहे असं सांगणारे जे कोण पहिले नेते होते ते बाळासाहेब ठाकरे होते. बाळासाहेब ठाकरे यांना भेटण्यासाठी भाजपचे बडे बडे नेते हे मातोश्रीवर जायचे. जागा वाटपाच्या डील या कुठे व्हायच्या तर त्या मातोश्रीवर व्हायच्या. 2012 नंतर देखील बघा, 2014चा ठीक आहे की भाजप आणि शिवसेना वेगवेगळी लढली, पण 2019ला जेव्हा लक्षात आलं केंद्रीय नेतृत्वाच्या की भाजपचं इथे काही खरं नाही, त्यांचं जे टार्गेट आहे 40च्या वर जागा मिळवणं ते शिवसेनेशिवाय शक्य नाही, म्हणून 2019ला अमित शाह यांनी बंद दाराआड जाऊन चर्चा केली. कोणाशी केली? उद्धव ठाकरेंशी केली. त्यामुळे मला असं वाटतं की 2019ला भाजपचे नेतृत्व जे आज मोठं नेतृत्व आहे अमित शहासारखं, त्यांनाही मातोश्रीचा उंबरठा झिजवावा लागला. तेव्हा त्यांना कळलं नाही का की उद्धव ठाकरे यांची शिवसेना नकली आहे? ज्यावेळी बाळासाहेबांनी नरेंद्र मोदी यांची बाजू घेतली आणि सांगितलं की मुख्यमंत्री पदावरून गोधरा कांडच्या प्रकरणात जर तुम्ही नरेंद्र मोदी यांना मुख्यमंत्री पदावरून बाजूला सारलं तर त्याचे दुष्परिणाम हे भाजपला भोगावे लागतील, हे सांगणारे बाळासाहेब ठाकरे होते. तेव्हा मोदींना कळलं नाही का की शिवसेना ही नकली आहे? जेव्हा उद्धव ठाकरे महाविकास आघाडीसोबत गेले, भाजपसोबत त्यांचं बिनसलं, तेव्हा त्यांना कळलं की नाही, उद्धव ठाकरे यांची शिवसेना नकली आहे. मग असली कोणाची आहे? तर ज्यांनी पाठीत खंजीर खुपसला आज जेव्हा उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते तेव्हा 2 नंबरचं मंत्रीपद हे एकनाथ शिंदे यांच्याकडे होतं. उद्धव ठाकरे जेव्हा कोरोना, भले घरामध्ये बसून ते कोरोनाशी लढत होते म्हणा, लोकांना ते सहानुभूती देत होते, येऊन व्हिडिओवर बोलत होते, पण तरी देखील प्रशासन ते हाताळत होते. हा, महाराष्ट्रामध्ये जर 2 लाख 3 लाख असे जर मृत्यू झाले असते तर आपण समजू शकलो असतो की ते उद्धव ठाकरे यांच्या प्रशासनामुळे घडले, त्यांच्या दुर्लक्षामुळे घडले. पण तसं महाराष्ट्रामध्ये झालं नाही, याचा अर्थ ते लक्ष ठेवून होते. तरी देखील त्याचा फायदा घेऊन आतल्या आत भाजपने एकनाथ शिंदे यांना फोडला. आता ते ईडी, सीबीआय, आयटीच्या दबावामुळे शिंदे फुटले की त्यांना असं वाटलं की नाही, बाळासाहेबांचे विचार हे माझेच आहे, बाळासाहेबांची शिवसेना माझी, असं करून ते 40 लोक घेऊन बाहेर पडले. त्यांनी शिवसेना भाजप एकत्र आली, सत्तेमध्ये येऊन बसले, मुख्यमंत्री झाले. ठीक आहे, तोपर्यंत सर्व एपिसोड ठीक आहे. आज शिवसेना असली की नकली याचा फैसला 2 जण करणार आहे. नरेंद्र मोदी करू शकत नाही, देवेंद्र फडणवीस करू शकत नाही, अमित शाह करू शकत नाही, एव्हाना एकनाथ शिंदे सुद्धा ठामपणे सांगू शकत नाही. तर याचा फैसला 2 ठिकाणी आहे. पहिला म्हणजे सुप्रीम कोर्ट. सुप्रीम कोर्टामध्ये जून नंतर 100% निकाल येणार, तेव्हा कळणार की कोणत्या आधारावर शिवसेना ही शिंदेची होती, धनुष्यबाण शिंदेचं होतं. दुसरी गोष्ट, सर्वात महत्वाचा फॅक्टर, महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनता. खरंच शिवसेना ही एकनाथ शिंदेची आहे का? शिंदेची शिवसेना असली आणि उद्धव ठाकरे जे बाळासाहेबांचे वारसदार आहेत त्यांची शिवसेना नकली, याचा फैसला जर कोण करणार असेल तर महाराष्ट्रातील 12 करोड जनता करणार आहे, त्यातला त्यात मराठी माणूस करणार आहे. अन्याय खरंच उद्धव ठाकरेंवर झाला का? उद्धव ठाकरेंसोबत एकनाथ शिंदे यांनी गद्दारी केली का? किंवा उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीसोबत गेले हे चुकीचं होतं का? मोदी जे बोलतायत की उद्धव ठाकरे यांची शिवसेना नकली आहे ते खरंच आहे का? या सर्व गोष्टीचा जो फैसला आहे तो 4 जूनला मतपेटीतून बाहेर येणार. ठीक आहे, त्यावेळी जर जनतेने महायुतीला साथ दिली, शिंदेचे जे 10 ते 11 उमेदवार उभे राहणार आहेत ते मताधिक्याने चांगल्या निवडून आले सगळे, तर आपण एक वेळ बोलू शकतो की नाही जनतेचा राग हा उद्धव ठाकरेंवर होता. परंतु जर 6-7 जागा जरी शिंदेच्या गेल्या किंवा 30च्या खाली जर महायुती आली तर निश्चितपणे हेच म्हणावं लागेल की मोदी तुमच्या दाव्यामध्ये काही तथ्य नाही, शिवसेना ही उद्धव ठाकरे यांचीच आहे, कारण त्याला जनतेने कौल दिलेला आहे. त्यामुळे नकली कोण आणि असली कोण याचा संपूर्ण जो फैसला आहे तो जनतेच्या दरबारात होणार आहे. आता येऊया आपण दुसऱ्या टप्प्याकडे. दुसरा टप्पा गोरेगावचा. मी गेल्या वेळी तुम्हाला म्हटलं होतं की गोरेगावामध्ये कोणत्या राजकीय पक्षाची किती ताकद आहे आणि ती ताकद या लोकसभा निवडणुकीत कशी दिसू शकते संभाव्य.
त्याचं थोडंसं हलकं फुलकं विश्लेषण मी करणार आहे. आज पहिल्या टप्प्यामध्ये घेणार आहे भाजपा. भाजपाचं कमळ आजही गोरेगावात टवटवीत आहे का, हा अनेकांना पडलेला प्रश्न आहे. 2014च्या आधी फक्त 2 नगरसेवक भाजपचे लढायचे गोरेगावातून, त्यामुळे भाजपची ताकद कधीच कळली नाही. 2014ला स्वबळावर भाजप लढली, त्यामुळे झालं असं की 5000 मताने शिवसेनेचा पराभव झाला, भाजपचा विजय झाला. हा विजय भाजपचा आहे की नाही याचं विश्लेषण करताना दोन गोष्टी आवर्जून सांगेन. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे त्यावेळी जातीय समीकरण जे आजही आहे गोरेगावात, गुजराती मारवाडी मतदारांनी भरभरून मतदान हे कमळाला केलं, त्याचा फायदा विद्या ठाकूर यांना झाला. आणि दुसरी गोष्ट, वॉर्ड क्रमांक 56 मधून समीर देसाई बाहेर पडले आणि भाजप सोबत गेले, त्यामुळे साहजिकच समीर देसाईंची जी मतं होती, त्यांना मानणारे जे लोक होते, म्हणा 4000 म्हणा 5000 म्हणा, ते सर्वच्या सर्व मतं ही विद्या ठाकूर यांना पडली. त्यामुळे तिथे विद्या ठाकूर यांचा विजय सुकर झाला आणि शिवसेनेला टेन्शन झालं. 2019ला परिस्थिती तीच होती, विद्या ठाकूर शिवसेना एकत्र लढले, विद्या ठाकूरना 86,000 मतं जवळपास पडली. त्याच्यामध्ये असं झालं की मनसेला 27,000 मतं पडली. आता प्रश्न असा येतो की ज्या मनसेला 2014च्या विधानसभेमध्ये किंवा 2017च्या महानगरपालिकेमध्ये सर्व मिळून 10 ते 11,000 मतं मिळाली असतील, त्या मनसेला अचानकपणे 27,000 मतं कशी पडली? तर असं झालं की मराठी मतदार जे आहेत गोरेगाव पश्चिमेकडील, ते बहुसंख्य विद्या ठाकूर यांना मतदान करायचं नाही म्हणून त्यांनी मतं फिरवली, ती मनसेकडे फिरली. आता प्रश्न असा येतो की 2024 लोकसभा निवडणुका भाजपचं कमळ कसं आहे? मी आजही हेच सांगेन की भाजपचं कमळ आजही जातीयवादामध्ये अडकलं. आता कसं तेही तुम्हाला सांगतो. भाजपची टोटल मतं जर तुम्ही बघाल तर त्याच्यातली जवळजवळ 75% मतं ही उत्तर भारतीय गुजराती, मारवाडी आणि जैन समाजाची आहे. आज जर गोरेगावात जी स्थिती बघाल तर वॉर्ड क्रमांक 50 मध्ये हा बालेकिल्ला आहे विद्या ठाकूर यांचा, त्यांचं काम आहे तिथे, त्यांची पकड आहे तिथे, त्यामुळे तिथे भाजप सुस्थितीत आहे. पण संपूर्ण गोरेगावामध्ये जे 7 वॉर्ड आहेत त्या 7 वॉर्डात भाजप जर सध्या कुठे सुस्थितीत असेल तर तो वॉर्ड क्रमांक 55 हर्ष पटेल यांचा. त्याला कारण असं आहे की 2017ची निवडणूक बघा, 2019ची लोकसभा बघा, विधानसभा बघा, इथे भाजपला या वॉर्डात चांगली मतं पडली. त्याला कारण असं आहे की हा वॉर्ड गुजराती मारवाडी समाजाने भरलेला आहे. म्हणजे जर इथे 55,000 मतदार असतील तर जवळजवळ 25 ते 26,000 मतं ही या समाजाची आहे. म्हणजे तुम्ही जवाहरनगरमध्ये जा, तुम्ही श्रीनगर कॉलनीमध्ये जा, ही मतं सर्व भाजपला पडतात. त्यामुळे भाजपला जी आघाडी मिळते, म्हणजे विद्या ठाकूरना जी आघाडी मिळाली म्हणा, किंवा आता जर महायुतीला इकडे आघाडी गोरेगावात जर कुठे मिळेल तर ती या वॉर्डात मिळेल. त्यातच हर्ष पटेल यांनी केलेली कामं, शास्त्रीनगर असू दे, सिद्धार्थनगर असू दे, मिठानगर असू दे, लोकमान्य टिळक नगर असू दे, तिथे त्यांनी आपल्या परीने कामं केली आहे. त्याचाही फायदा हा निश्चितपणे भाजपला होणार. श्रीकला पिल्ले 57 वॉर्डमध्ये काम करतात, त्याचाही फायदा काहीसा भाजपला होणार. पूर्वेकडे 51 मध्ये सध्या भाजपची स्थिती काही एवढी चांगली नाहीये. त्यातच आता स्वप्नील टेंबुलकर हे शिवसेना सोडून भाजपमध्ये याच्यात आले आहेत, शिंदे गटात, त्यांना उमेदवारी मिळणार. त्यामुळे भाजपला तिथे उमेदवारी मिळणं कठीण आहे. कार्यकर्ते आणि पदाधिकारी काहीसे सुस्तावलेले आहेत. वॉर्ड क्रमांक 54 मध्ये भाजपची मंडळी काम करतात. संदीप सिंग आहे, तुमची सीता जयस्वाल आहे, पायल गुप्ता आहे किंवा प्रिया गावकर आहे, ही मंडळी काम करत असते. रश्मी उपाध्याय ते काम करत असते. या कामाचा फायदा भाजपला किती होतो ते पाहणं अगदी उत्सुकतेचं आहे, कारण इथे संघर्ष आहे या दोन्ही वॉर्डात थोडासा. तो संघर्ष जर काहीसा मिटला तर तिथे भाजप थोड्याफार चांगल्या स्थितीत आहे. मी सांगितल्याप्रमाणे जातीयवाद हाच मुद्दा आज गोरेगावमध्ये आहे. गोरेगावमध्ये मी तर असं ठाकरे गटाच्या उमेदवाराला सांगेन की तुम्ही गुजराती मारवाडी मतदार म्हणा यांच्याकडे जे जाता ते कमी जा. त्याला कारण असं आहे की हे दाखवताना तुम्हाला अंगठा असा दाखवतील. याचा अंगठा म्हणजे काय की हो मत तुम्हालाच देणार, पण जेव्हा मतदानाला ही लोक जातात तेव्हा साहजिकच यांचा अंगठा असा होतो, म्हणजे तो भाजपकडे गेलेला असतो. ते बघत नाही, त्यांना कमळ दिसतं, त्यांना नरेंद्र मोदी दिसतो. इतकं त्यांच्यावर प्रभाव आहे नरेंद्र मोदींचा आणि भाजपचा. त्यामुळे 5-10% मतदान वगळलं तर या मंडळीची सगळी गुजराती मारवाडी जैन लोक आहेत ही भाजपकडे जाणार. दुसरी उत्तर भारतीय, उत्तर भारतीय पण बहुसंख्य हे भाजपकडे आहेत, कारण त्यांच्यावर योगी फॅक्टर आहे, त्यांच्यावर हिंदुत्वाचा फॅक्टर आहे, त्यांच्यावर राम मंदिरचा फॅक्टर आहे. त्यामुळे बहुसंख्य उत्तर भारतीय हे साहजिकच भाजपला मतदान देणार. त्यात काही ठिकाणी जर नाराजी असेल, जशी 56 वॉर्ड आहे तिथे अनेक उत्तर भारतीय नाराज आहे भाजपवर. वॉर्ड क्रमांक 57 आहे, 58 आहे, इकडचे जे उत्तर भारतीय आहे हे थोडेसे ठाकरे गटाला फेवर आहेत, त्याचा फटका हा भाजपला बसू शकतो. त्यानंतरची गोष्ट मराठी मतदार, मराठी मतदारामध्ये जी ब्राह्मण लॉबी आहे, जी RSSला मानणारी आहे, पांडुरंगवाडी, जयप्रकाश नगर, लोकमान्य टिळक नगर, ही ब्राह्मण लॉबी काहीशी भाजपकडे झोकलेली आहे. त्यानंतर दक्षिण भारतीय आहे, दक्षिण भारतीय जे मतदार आहेत ते पण काहीसे भाजपला मतदान करतात. जे बांगूर नगर आहे म्हणा, त्या ठिकाणी जे वसंत गॅलेक्सी आहे, इकडची जी मंडळी आहे ही कामं करून घेतील शिवसेनेकडून, ही कामं करून घेतील काँग्रेसकडून, मनसेकडून, पण मत देताना भाजपकडे देणार. भाजपला इकडे जो धोका आहे तो मुस्लिम लोकांचा आहे.
केरलियन लोकांचा आहे, कॅथलिक लोकांचा आहे, काही उत्तर भारतीय दगाफटका करू शकतात, त्यानंतर मुस्लिम मतदार आहेत, मराठी मतदार आहेत, दलित काही मतदार आहेत, हे ठाकरे गटाकडे आहेत. त्यामुळे भाजपला निश्चितपणे गोरेगावामध्ये आता अस्तित्वाची लढाई आहे, टफ लढाई आहे. म्हणजे इझी की बाबा ठाकरे गटाला आपण एकदम फुटलाय म्हणून नेस्ताभूत करू तर तसं काही होणार नाही. भाजपला मेहनत घ्यावी लागणार, कारण भाजपसोबत आहे शिंदे गट, अजितदादा गट. शिंदे गटामध्ये मला असं वाटत नाही की कोणी स्ट्रॉंग असा इथे माणूस आहे किंवा नेता आहे गजानन कीर्तिकर वगळता की जो 5-6 हजार मतं सहज भाजपकडे आणू शकतो. ती स्थिती अजितदादांच्या राष्ट्रवादीची आहे. अजय विचारे सोडले, तिकडे काय काम करतात 57मध्ये, ते जर सोडलं तर अजितदादा गटाची पण ताकद गोरेगावात नाहीये. मग आता प्रश्न आहे मनसेचा की मनसे भाजपला बाहेरून पाठिंबा देते, उद्या सोबत येईल, तर मनसेची ही 27,000 मतं टिकून राहतील का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण त्यावेळी विद्या ठाकूर नको म्हणून ते मतदान झालेलं मनसेला, सोबत गेल्यानंतर विद्या ठाकूरनं ते मतदान होईल का, की सहानुभूती ठाकरे गटाला मिळेल, की मराठी मतदार पुन्हा ठाकरे गटाकडे जाईल, यावर भाजपचं बहुसंख्य गणित हे अवलंबून आहे. आता पुढची गोष्ट भाजपची. भाजपवाले एकदम स्वच्छ आहेत आणि बाकीच्या पक्षामध्ये सगळे झोलझपाटा चालतो तर असंही नाही. अनेक फेरीवाल्यांना भाजपचाही छुपा पाठिंबा आहे, भाजपचे पदाधिकारी करतात. तुम्ही जर वॉर्डमध्ये गेले तर वॉर्डाचे अधिकारीच सांगतात की भाजपच्या नेत्याचा फोन होता, भाजपच्या याचा दबाव आहे, भाजपकडून तो दबाव आहे. दुसरी गोष्ट, विद्या ठाकूर जे काम करतात, विद्या ठाकूर काम करतात, आजही मी सांगतो विद्या ठाकूर या काम करतात आमदार म्हणून, परंतु त्यांनी केलेली कामं ही गोरेगावकरांपर्यंत किती पोचतात? आज भाजपचा सोशल मीडिया मजबूत आहे, गोरेगावातही आहे, पण यांचं भलतंच चालू असतं, एकमेकावर टीका करणं, फक्त नरेंद्र मोदींना प्रोजेक्ट करणं. या पलीकडे विद्या ठाकूर काय काम करतात हे सोशल मीडियातून लोकांपर्यंत पोचत नाही, जे पोचलं पाहिजे तिथे भाजप मागे पडलाय. त्याच्यानंतर अंतर्गत संघर्ष, अंतर्गत संघर्षाने भाजप पोखरलेला आहे. भाजपचे गोरेगावचे नेतृत्व किती सांगत असेल की आमच्यात अंतर्गत संघर्ष नाही, तरी तो छुपा संघर्ष आहे आणि तो निश्चितपणे भाजपला डोकेदुखी ठरू शकते. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की भाजपमध्ये आलबेल नाही. भाजपचं कसं आहे की कार्यक्रम घेत नाही, जसं ठाकरे गटाकडून म्हणा किंवा मनसेकडून म्हणा विविध कार्यक्रम केले जातात, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, असं भाजपकडनं तसं केलं जात नाही. भाजपचा एकच पक्ष एकच जेव्हा कार्यक्रम घेतो तेव्हा सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे दिसतात. त्यानंतर भाजपचे कार्यकर्ते हे ग्रासरूटवर कमी दिसतात, ते भाजपच्या सभेला दिसतात, भाजपच्या कार्यक्रमाला दिसतात, परंतु इतर वेळी झोपडपट्टी भागात, चाळीच्या भागामध्ये भाजपचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी हे फारसे लोकांना दिसत नाही. भाजप गोरेगावात काय काम करतं, भाजपने गोरेगावात किती विकास केलाय, विकास निधी आमदारांनी किती वापरलाय याकडे लक्ष नाही. त्यामुळे साहजिकच भाजप तिकडे तोकडा पडलेला आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपचं जे नेतृत्व आहे ते सर्व नगरसेवकांना घेऊन चालत नाही, की प्रत्येक नगरसेवकाला आपण सोबत घेऊन चालणं आहे असं दिसत नाही. अनेक नगरसेवक, आता माझ्या मते 4 नगरसेवक भाजपचे आहेत गोरेगावामध्ये, पण चारही नगरसेवकांना एकत्रित करून एक वज्रमूठ बनवून गोरेगावात काम करावं असं गोरेगावच्या भाजप नेतृत्वाला ज्या दिवशी वाटेल त्या दिवशी भाजपची स्थिती काहीशी सुधारलेली असेल. मला विचाराल तर गोरेगावात आजची ही भाजपची स्थिती आहे. जोपर्यंत गुजराती, मारवाडी आणि उत्तर भारतीय आहे तोपर्यंत भाजपचंही वचक म्हणा किंवा भाजपचा प्रभाव हा गोरेगावात राहणार आहे. पण उद्या 2029 नंतर कदाचित जर हॅट्रिक आता मोदींना मिळाली, पण पुढे जर मोदींना नाही मिळाला चौथा टर्म, तर मग गुजराती, मारवाडी, जैन आणि उत्तर भारतीय कुठे जाणार हा सर्वात मोठा प्रश्न आहे. त्यामुळे भाजपने जातीय राजकारणात न अडकता, त्यांचाही दुसरा उपाय नाही त्यांच्याकडे, कारण हेच मतदार त्यांचे आहेत. तुम्ही गोरेगावचा कुठच्याही वॉर्डामध्ये जर तुम्ही समीक्षण केलं किंवा सर्वे केला तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की मी जे बोलतोय तेच खरं आहे. भाजपची आजची जी स्थिती आहे म्हणजे भाजपचा जो तंबू आहे तो 3 बांबूवर उभा आहे. त्यातील पहिला बांबू म्हणजे गुजराती मारवाडी, दुसरा बांबू म्हणजे उत्तर भारतीय आणि तिसरा बांबू म्हणजे उच्चभ्रू सुशिक्षित. म्हणजे त्यात ब्राह्मण आले, दक्षिण भारतीय आले, पंजाबी आले, ही मंडळी या तीनवर बांबू उभा आहे. याच्यातला एक जरी बांबू निसटला तर गोरेगावात भाजपचा तंबू खाली येणार. त्यामुळे गोरेगावच्या भाजपच्या नेतृत्वाने मी जे काही विश्लेषण केलं आहे त्यावर टीका करण्यापेक्षा त्याचा जर व्यवस्थित अभ्यास केला तर भाजपला निश्चितपणे लक्षात येईल की आपण कुठे वर आहोत आणि कुठे खाली आहोत, आपल्याला कुठे अधिक मेहनत घ्यायची आहे, आपल्याला कुठे अधिक लक्ष द्यायचं आहे, कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांना कामाला कसं लावायचं आहे हे जेव्हा गोरेगावच्या भाजप नेतृत्वाच्या लक्षात येईल तेव्हा निश्चितपणे भाजपची बाजू ही आणखीन चांगली आणि भक्कम झालेली दिसेल. आज एवढंच. मी अमित जोशी पुढच्या रविवारी पुन्हा एकदा एखादा नवा विषय घेऊन आणि ठाकरे गटाची मशाल गोरेगावात पेटणार की विझणार यावर पुढच्या रविवारी बोलेन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.